नवी मुंबईतील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक सुरू होती मात्र आता मे महिना सुरू झाल्याने आंब्याची आवक देखील कमी झाली आहे तर महाराष्ट्रातील आंब्याचा सीझन संपत आला असून पुढील आठवड्यापर्यंत हापूस आंब्याची आवक होणार असल्याचं व्यापारी म्हणत आहेत कोकणातील हापूस आंब्याची आवक ही मोठ्या प्रमाणात ए पी एम सी बाजारात होत होती मात्र बदलत्या वातावरणाचा फटका आंबा पिकाला देखील बसला आहे त्यामुळे यंदा मे महिन्याच्या सुरुवातीलाच हापूसची आवक कमी झाली आहे पुढील आठवड्यामध्ये हो महाराष्ट्रातील हा पुष्टी फक्त शेवटची आवक होणार असून इतर राज्यातील आंब्यांची आवक सुरू राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे संप झालेला आहे सध्या आवक फक्त दहा टक्क्यावर आलेली आहे आठवड्यापर्यंत आठवड्यापर्यंत जास्त जास्त असतं आपलं महाराष्ट्राचा आंबा संपूर्ण मागणी तर आहे चांगली मागणीच्या बद्दल काय वाटत पण आवक जी महाराष्ट्राची ती घटक चांगली आणि गुजरात आणि कर्नाटकच्या आंब्याने त्याची जागा